मी ऋषिकेश अभिमान सावंत, अखिल महाराष्ट्र गुन्हेगार पुनर्वसन संस्थेचा पुणे शहर अध्यक्ष. आम्ही आज पुणे महानगरपालिकेसमोर आंदोलन धरलं आहे, कारण की आमच्यातील राजेंद्र जाधव यांच्यावरती होत असलेल्या अनधिकृत कारवाईबद्दल आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत काही, आणि आपले टॅक्सचे उपायुक्त माधव जगताप यांच्या बदलीबाबत आपली मुख्य मागणी.
कशाबद्दल म्हणजे काय?
त्यांना टॅक्स खातं दिलेलं आहे अतिक्रमण काढून, पण आपल्याला त्यांना टॅक्स नको आहे त्यांना, कारण की त्यांच्यावरती खूप असे आरोप आहेत. जसं मागच्या आपण पत्रकार परिषदेत सांगितलं, आपल्याकडे त्याचे पूर्ण दस्त तयार केलेला आहे आपण, तर त्यामुळं आपण मागणी ठेवतो की त्यांना उपायुक्त टॅक्स हा पदभार देण्यात यावा नाही. आयुक्तांकडे मागणी केलेली आहे, अजून पण आयुक्तांनी काय आपल्याला आतमध्ये बोलवलेलं नाही. त्यांनी बोलावल्यावर आपण पूर्ण आपल्या मागण्यांची यादी तयार केलेली आहे, ते आपण त्यांच्यासमोर ठेवणार.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय?
आपण हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आणि तसेच अजून काही दिवस नाही केलं तर आपण हेच आंदोलन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर करणार.